Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नांदगाव तालुका अध्यक्ष संतोष अण्णा गुप्ता यांच्यावर झालेल्या घटनेच्या कारवाईच्या निषेधार्थ नांदगाव पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 25 जून 2024 रोजी मंगळवारी नांदगाव पोलीस स्टेशन येथे सर्वपक्षीय आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला असून पोलीस उपाधीक्षक अनिकेत भारती यांना निवेदन देण्यात आलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष अण्णा गुप्ता यांच्या दुकानात तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार, पोलीस उपविभागीय अधिकारी, दोन्ही मनमाड नांदगाव शहराचे पोलीस निरीक्षक यांच्यासह कर्तव्यदक्ष प्रशासकीय यंत्रणेने धाड टाकली. या ठिकाणी धाड टाकून संतोष अण्णा गुप्ता यांना अटक करण्यात आली आहे. मात्र हा खोटा गुन्हा असून राजकीय द्वेषाची भावना ठेवून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज 25 जून 2024 रोजी मंगळवारी मनमाड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष गुप्ता यांच्यावर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ नांदगाव पोलीस स्टेशन येथे सर्वपक्षीय आंदोलन करून निषेध करण्यात आला. तसेच पोलीस उपाधीक्षक अनिकेत भारती यांना निवेदनही देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
व संतोष अण्णा गुप्ता यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मंडळी आज इथं उपस्थित आहेत. काल जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर अण्णांच्या तिथनं जवळजवळ 7 वाजता फोन आला आणि समजलं की अशी अशी घटना घडली. सर्वप्रथम मी एक सांगू इच्छितो की हा कुठल्या पक्षाचा विषय नाही किंवा कुठल्या एका व्यक्तीचा विषय नाही. आता बऱ्याच जणांनी भाषण करताना सांगितलं की महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र पाहिजे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु माझं असं मत आहे की हा राजकीय विषयच नाही, कारण की हा विषय आहे सामाजिक कार्याचा. जर एखादा व्यक्ती सामाजिक कार्य करत असेल आणि तो समाजासाठी एखाद्या कार्य करत असेल, गोरगरीब लोकांसाठी कार्य करत असेल आणि त्या व्यक्तीला अशा पद्धतीने थांबवण्यात येत असेल, त्या व्यक्तीला अशा पद्धतीने अडकवण्यात येत असेल, तर हा चुकीचा विषय आहे. संतोष अण्णा यांनी बऱ्याच नेत्यांबरोबर काम केलेलं आहे. हा विषय समजल्याबरोबर मनाला इतकं वाईट वाटलं की बुवा असंही घडू शकतं. आणि बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, खास करून संतोष अण्णाच्या बंधूंनी हा विषय सांगितला. ते जेव्हा बोलत होते तर मन इतकं दुखून येत होतं की तळतळून तळतळून ते बोलत होते. त्यांचा सांगण्याचा एक उद्देश असा होता, कोणी समजलं का नाही समजलं, की हे सामाजिक कार्याच्या भानगडीतच कोणी पडू नका, सोडून द्या हा विषय आणि सगळं मुक्तपणे जसं चालू आहे असं चालू द्या, स्वीकार करा. अशा पद्धतीवरती लोक आज आलेले आहेत. या गोष्टीचा विचार आपल्याला कुठेतरी सर्वांना एकत्र येऊन करावा लागेल. कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल का काँग्रेसचा असेल की कुठल्याही पक्षाचा असेल, हा विषय पक्षाचा नाही. हा सामाजिक कार्य करत असणाऱ्या व्यक्तीला जर अशा पद्धतीने थांबवण्यात येत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. अहो, खूप प्रश्न पडले आहेत ना. ज्या वेळेस दुष्काळी तालुका जाहीर होत नव्हता त्यावेळेस बऱ्याच पक्षांनी आंदोलनं केले, उपोषणं केले. त्यावेळेस तहसीलदारांना आम्ही सांगितलं, त्यावेळेस अशी माहिती मिळाली आम्हाला कॅबिनेटमधनं की हा प्रस्तावच नांदगावचा गेलेला नाहीये दुष्काळीचा. आज दुष्काळी तालुका का जाहीर झाला नाही? अरे, एक नंबरला पाऊस कमी प्रमाणात पडलेला आहे. तो अहवाल आजही कागदावर तुम्ही गुगलवर जाऊन जरी सर्च केला तरी पाहायला मिळेल. तो आहे मालेगाव तालुका कमी पाऊस पडलेला. 2 नंबरचा कमी पाऊस पडलेला तालुका आहे येवला तालुका आणि 3 नंबर कमी पाऊस पडलेला तालुका आहे नांदगाव तालुका आणि जाहीर झाला सिन्नर तालुका. सिन्नर तालुक्याला 4 नंबर कमी पाऊस पडलेला आहे. तुम्ही आजही सर्च करा, माझ्याकडे पेपर आहे, हे कुठेही आपल्याला पाहायला मिळेल. तरी नांदगाव तालुका त्यावेळेस दुष्काळी जाहीर झाला नाही. तो का झाला नाही किंवा काय, हाही संशोधनाचा भाग आहे. काही तालुके आता मालेगाव तालुका दादा दुष्काळी जाहीर झाला, पण ठराविक जे गट आहे ते गट दुष्काळी तालुक्यातून वगळले. या सगळ्या गोष्टी का घडतायत, काय होत आहेत, हा गोष्टीचा आपल्याला अवलोकन करणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. आज ही जी वेळ आहे ही संतोष अण्णांवर एकट्यावर नाही, बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं ही वेळ प्रत्येकावर येणार आहे. आज निघताना मी ड्रायव्हरला म्हटलं का गाडीत पाहून घे बाबा, कोणी बसलं का, काही ठेवलंय का काय, असं काही शेजारी असले त्याला सांगावं लागेल बस तुझ्या खिशात काही टाकलंय का चेक कर. म्हणजे आपोआप माणसाच्या हात खिशाकडे जाता, काही कोणी टाकलं तर नाही किंवा काही नाही. तर ह्या प्रकारचं जर राजकारण ह्या पद्धतीने जर आपण जाणार असू तर मला नाही वाटत आजपर्यंत 50-60 वर्षामध्ये असं राजकारण कधी पाहायला मिळालं असेल किंवा झालं असेल. आपलं दुर्दैव म्हणावं लागेल हे सगळं. आणि या सगळ्या दुर्दैवातून आपल्याला कमीत कमी बाहेर पडण्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. परत एकदा मी विनंती करतो, हा विषय कोणत्याही पक्षाचा नाही गणेश भाऊ, हे सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि माझी विनंती खास करून पत्रकार बंधूंना आहे की काय घडतं आहे, काय गोष्टी आहे, कारण ठराविक पेपर्सला, ठराविक चॅनललाच ही बातमी कालची ह्या पद्धतीने आलेली आहे. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. आज आपण जर बघितलं असेल तर मांडवडवाले उपोषणाला बसलेले मांडवड गावात का उपोषणाला बसले? कोणी त्याचा अभ्यास केला? हा विशाल वडगुले, मला याचं खरंच कौतुक वाटतं. हा प्रत्येक ठिकाणी आंदोलन करत असतो, लोक हसत असतील, लोकांना वाटत असेल हा एकटा करतो, परंतु विषय त्याच्या मागचा विषय कधी कोणी जाणून घेतला का? भगवान सोनवणे हे टाकत असतात, त्यांना लाईक करता 5-7 लोक. माझ्या मते का लाईक नाही करत त्या विषयाला, ती खोटं टाकता का? मग ह्या गोष्टीचा सुद्धा विचार.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.